नमस्कार. दिनांक आठ मे दोन हजार पंचवीस, वार गुरुवार. आजचे पंचांग आपण बघणार आहोत. पण पंचांग म्हणजे काय याची थोडक्यात माहिती आपण बघूया. तिथी, वार, नक्षत्र, योग आणि करण या पाच अंगांची माहिती ज्यामध्ये असते त्याला पंचांग असे म्हणतात. संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करून कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की लिहा. जर तुम्ही माझा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. चला तर वळूया आजच्या पंचांगाकडे. शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, विश्वावसुनाम संवत्सर, उत्तरायण, ग्रीष्म ऋतू, वैशाख मास, शुक्ल पक्ष, तिथी एकादशी दुपारी बारा वाजून तीस मिनिटांपर्यंत आहे. त्यानंतर द्वादशी तिथी सुरू होत आहे. उत्तरा नक्षत्र, हर्षण योग, विष्टीकरण दुपारी बारा वाजून तीस मिनिटांपर्यंत आहे. त्यानंतर बालवकरण सुरू होत आहे. सूर्योदय सकाळी सहा वाजून आठ मिनिटं, सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून दोन मिनिटं. चंद्र राशी कन्या. आज मोहिनी एकादशी आहे. आजचा दिवस दुपारी बारा वाजेनंतर चांगला आहे. आपणा सर्वांचे शुभसंकल्प सिद्धीस जावो. शुभम भवतु.